वणी येथील सापुतारा रस्त्यावरील जगदंबा पेट्रोल पंप समोर वीज प्रवाह असलेल्या तारा तुटून बैलावर पडल्याने विजेच्या धक्क्याने बैल हा जागीच ठार झाला. दोन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने आडोशाला उभ्या असलेल्या बैल बाजूला आला. त्याचवेळी चालू प्रवाह असलेली विजेची तार बैलावर पडल्याने विजेच्या धक्क्याने बैलाचा मृत्यू झाला. ही घटना महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कळवताच लागलीच वीज पुरवठा खंडित करण्यात आला. ग्रामपंचायतीला कळवण्यात आले. बैलाला बाजूला करून महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी लगेचच वीज पुरवठा सुरळीत केला. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.